श्री स्वामी समर्थ. श्री Swami charitra Saramrut, अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्षमं एक नित्य विमल चंचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादि सिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्या सन्मान, शुभ्रवर्णो विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेज हरी, हेममय भूषणे साजरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछने भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खून, उदरी त्रिवनी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदराती, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै, जाणू पर्यंत करशोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान, भक्ता द्यावया अभयवर, सिद्धवरदता सव्यकर, गदा पंखचक्र शंखचक्र चार हस्ती आयुधे, कांसिले कसिला पितांबर, विद्युतले सम तेज पार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, त्यांच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य, जांते कमलाकरे चुरित, संध्या राग समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडती, वर्णिता वेद शिनले. 14 विद्या 64 कला, ज्या त्या वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमांबर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारणकर्ता, ग्रंथारंभून रंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार, जगवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन. भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्यांच्या नामस्मरणा, ज्याच्या वरद प्रसारे नाना, ग्रंथ रचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुण मागे वरदान. श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्ने हो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुधा नमिली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या छानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याचे या कृपे करून सशिष्या लाभे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असती माता पितर, तैसीचे श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी ज्यांच्या नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ, सगद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते शोषिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षईले आजवरी. जननी जनका समान, अन्नदैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युतले समान. कामधेनू असुनी जवळी, हाती धरले असी झोळी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना.
चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात तो. त्या ब्रह्म परब्रह्मासी नमन, करुणी मागे वरदान. श्री श्री Swami charitra Saramrut पूर्ण होवो कृपेने आपल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मश्रेष्ठ लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्मांचा राजाश्रय, अधर्म परवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकामय भारतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्ता गेल्या सकला, ऐच्छिक भोगेच्या बळावला तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापकने कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमुनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न येथे जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमक केवी कवू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवईन म्हणे स्वतेजे. तैसे असे माझी आळ, बाळ जाणुनी लढीवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधो यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकून स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती, वरद हस्ते करुणी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसे ऐकोणी उभय अभयवाणी, संतोष झाला माझी यामनी, यशस्वी होऊन लेखनी, ग्रंथ समाप्ती पाओ.
आता नमू साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, तो जे स्वात्मुखी आनंद मय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टींचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिकी महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट वसंत, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते हे डोलविती मान, त्यांचे चरण नमियेले. ईश्वरचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमिती वरप्रसाद कारके. आहो तुम्ही संतजनी, मजदिनावरी कृपा करुणी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जैका श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा स्रोत समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठी ही नये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणुनी, आदर धरावा श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती करजोडून चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्र तसा. त्या मदोधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण, तया माझी प्रवेश करुण, सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन माळी घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठोकुनी वृद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. आहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपले मानस, हा सुगंध नावडे जयास, तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल, वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर, तेजे जैसा सहस्त्र कर, दृष्टा केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान.
यतिराज पल्लदकार विष्णू कवी होऊनी भ्रमर, ज्ञानमधुस्तव साचार रंजी येथे घालीतसे. Swami charitra Saramrut नाना प्राकृत कथा संमत, आदरे भक्त परिसोत, प्रथमोध्याय गौडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभ पर्णामस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नामे प्रथमोध्याय. धन्यवाद.